राज्यात रायगड, पुणे, सोलापूर, सांगली, सोलापूर, सातारा जिल्ह्यांमध्ये पुढील 3 तासांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान पुण्यात दुपारी पावसाने हजेरी लावली आणि त्यानंतर सूर्यनारायणाचं दर्शन झालं. सायंकाळनंतर मात्र पुन्हा पावसाचा अंदाज दिला आहे. राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मान्सून पोहोचला असून केवळ विदर्भातील काही भागात तो अद्याप गेलेला नाही. तरी देखील मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि कोकणातील काही भागात जोरदार सरी कोसळत आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात जोरदार पाऊस होत असल्याने त्या ठिकाणचे शेतकरी सुखावलेत. दरम्यान शुक्रवारी 14 रोजी विदर्भातील बुलडाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नगर जिल्ह्यात काही भागात हलक्या सरी कोसळतील असा अंदाज आहे. येत्या 3 दिवसांमध्ये संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज मध्यम पावसाची शक्यता आहे. तर धाराशिव, लातूर, बुलढाणा, पुणे, नगर, सोलापूर, अकोला, अमरावती, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.